नमस्कार, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे जखम मन माझे तुझे झाले सीजन 2 भाग 31. साहिल आणि मंदार थांबतात. आजोबा पण तिथेच होते. बोला, काय झालं आहे? आजोबा म्हणाले. गौरीला काहीतरी लागले पण होते, मी बघितले आहे, आजोबा म्हणाले. साहिल आणि मंदार एकमेकाकडे बघत होते. काय एकमेकाकडे बघत आहात? बोला लवकर, आजोबा रागातच म्हणाले. दोघांनी विचार केला, लपवून काही होणार नाही, आजोबांना सांगूनच टाकावे. थोडं साहिलने आणि थोडं मंदारने आजोबांना सगळं सांगून टाकलं. सगळं ऐकून आजोबांना खूप राग आला. म्हणूनच तो राखी रोज येत होता. त्याला गौरीवर त्याचा डोळा होता. त्याला जेलमध्येच राहू दे, तिथेच त्याची जागा आहे, आजोबा संतापात म्हणाले. आपण शांता आजीला काय सांगायचे? मिस्टर अशोकला काही माहिती नाही आहे. आतापर्यंत पोलीस स्टेशनमधून त्यांना कॉल गेला असेल, मंदार म्हणाला. माहिती पडायला हवं. आपला मुलगा कसा वागत आहे हे त्याला समजायला पाहिजे, आजोबा ठामपणे म्हणाले. आता तुम्ही पण झोपा, बाकी आपण उद्या बोलू. मंदार, गौरीकडे लक्ष दे. उद्या पाडवा आहे. तिला काही गिफ्ट आणलं आहे का? कुठे फिरायला घेऊन जाणार आहे का? आजोबा म्हणाले. बाहेर जायचं नाही आहे. मी छान मंगळसूत्र घेतलं आहे, उद्या देईल, मंदार म्हणाला. बरं, जा आता, मी पण जातो, नाहीतर पार्वती मला बाहेर बघायला येईल, आजोबा हसत म्हणाले. साहिल आणि मंदार आजोबांना गुड नाईट म्हणून आपल्या रूममध्ये निघून गेले. तुम्हाला उशीर का झाला? मी आता तुम्हाला बघायला येणारच होते, आजी म्हणाल्या. साहिल आणि मंदारसोबत बोलत होतो, ते झोपायला गेले, मी पण झोपायला आलो. आता मला झोप येते, आजोबा म्हणाले. आजी काही बोलल्या नाहीत, त्याआधीच जागी गेल्या आणि झोपून गेल्या. साहिल आपल्या रूममध्ये गेला. खूप धावपळ करून तो खूप दमला होता. तो फ्रेश झाला, लगेच झोपून गेला. मंदार आपल्या रूममध्ये गेला. त्याने गौरीकडे बघितलं, ती शांत झोपली होती. तो बाथरूममध्ये गेला, फ्रेश होऊन आला, कपडे बदलले. तो पण गौरीजवळ झोपला. गौरीचे केस चेहऱ्यावर आले होते. मंदारने ते अलगद बाजूला केले. त्याने तिच्या पोटावर हात ठेवला. थोडा वेळ तसाच तिच्याजवळ बसला. नंतर त्याने पोटावर हळूच एक किस घेतला. त्याने गौरीला मिठीत घेतलं. आज तू मला मिळाली नसती तर मी तर वेडाच झालो असतो, मंदार विचार करत होता. तोही खूप दमला होता. त्याचे डोळे मिटू लागले आणि काही क्षणातच तो झोपून गेला. गौरीला हलकीशी जाग आली. बाहेरून मंद वाऱ्यांचा आवाज येत होता. डोळे उघडले, पण उघडायची तिची अजिबात इच्छा नव्हती. ती तशीच राहिली, मंदारच्या मिठीत अलगद विसावलेली. मंदार अजूनही गाढ झोपला होता. त्याचा हात तिच्या कमरेवर होता आणि त्याचे श्वास मंद स्पर्श तिच्या गालावर जाणवत होता.
गौरीच्या चेहऱ्यावर हलकंसं हास्य उमटलं. त्या शांत सकाळी फक्त दोघांचंच अस्तित्व होतं. एकमेकांच्या जवळ, पूर्ण शांततेत, पूर्ण प्रेमात. आजी आजोबा नेहमीप्रमाणे गार्डनमध्ये होते. आज गौरी उठली नाही वाटतं, तिला बरं नाही का? आपण तिला विचारूया ना, 2-3 दिवस झाले ती रूमबाहेर येत नाही, आजी म्हणाल्या. झोपू दे, तिने खूप काम केलं आहे, दमली होती. थोड्या वेळाने आपण त्यांच्या रूममध्ये जाऊन बघू, आजोबा म्हणाले. चालेल. आज रॉकी नाही आला? आजी म्हणाल्या. त्याला काही काम आलं असेल, असं म्हणत आजोबांनी आजीला काही सांगायचे टाळले. तेवढ्यात सरिता त्यांना बोलवायला आल्या. सरिता, गौरी उठली का? आजी म्हणाल्या. अजून तरी आली नाहीये, मी तिला हाक मारते, सरिता म्हणाल्या. झोपू दे, रोज तर लवकर उठते ना, आजोबा म्हणाले. ते घरात गेले. थोड्याच वेळात नोकरने चहा घेऊन आला. त्यांनी चहा घेतली. अशोक सकाळीच रॉकीला कॉल करत होते. रॉकी कॉल का उचलत नाहीये म्हणून त्यांना जरा टेन्शनच आलं होतं. ते त्याच्या रूममध्ये जाऊन बघून आले, पण रॉकीने तिथं नव्हता. रात्री रॉकी घरी आला नाही का ते विचार करत होते. सारखा रॉकीला कॉल करत होते. शेवटी रॉकीचा कॉल उचलला गेला. रॉकी कुठे आहेस? रात्री घरी आला नाही का? आता कुठे आहेस? आता मीटिंग आहे, तू लवकर घरी ये, अशोक म्हणाले. तुम्ही लवकर पोलीस स्टेशनमध्ये या, तुमचा रॉकी पोलीस स्टेशनमध्ये आहे. इन्स्पेक्टरने रॉकीला कॉल घेतला होता. रॉकी पोलीस स्टेशनमध्ये काय करत आहे? अशोक म्हणाले. तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये या, असं म्हणत इन्स्पेक्टरने कॉल कट केला. अशोक लगेचच पोलीस स्टेशनमध्ये जायला निघाले. गौरी उठून बसली होती. तिने आंघोळ केली होती, पण तिला रूम बाहेर जायचं नव्हतं. मंदार पण तिच्यासोबत होता, तोही बाहेर गेला नव्हता. तुम्ही तरी बाहेर जा, सगळे नाश्ता करायला गेले असतील, गौरी म्हणाली. तुला पण नाश्ता करायचा असेल ना? माझ्या बाळालाही भूक लागली असेल, मंदार म्हणाला. माझी इच्छा नाही आहे रूम बाहेर जायची, गौरी म्हणाली. सगळ्यांसोबत तुला छान वाटेल, मंदार म्हणाला. आणि मग गौरी मंदारसोबत बाहेर गेली. मंदार आणि गौरी बाहेर आले. साहिल आणि रिद्धीही बाहेर आले. गौरी, आता तुला बरं वाटत आहे ना? आजोबा म्हणाले. हो आजोबा, आता बरं वाटत आहे, गौरी म्हणाली. नाश्ता करून घे, सरिता म्हणाल्या. मला नाही खायचं, गौरी हळू आवाजात म्हणाली. गौरी, बाळासाठी खा, मंदार हळूच म्हणाला. काय बोलतो आहे रे, मला पण सांग ना, साहिल म्हणाला. तू गप बस रे, त्यांची काही पर्सनल असेल ना, सिद्धी म्हणाली. लवकर नाश्ता करा, पाडवा करायचा आहे ना, सरिता म्हणाल्या. गौरीने लवकर नाश्ता केला आणि रूममध्ये निघून गेली. मंदार पण नाश्ता करून रूममध्ये गेला. गौरी बेडवर बसली होती. हातातलं पाण्याचा ग्लास तिच्या हातात हळूच खाली ठेवला. तिच्यासोबत बोलत होता. गौरी, काय झालं? अजून त्या सगळ्याच विचार करते आहेस का? मंदार शांतपणे म्हणाला. गौरी त्याच्याकडे पाहत म्हणाली, मंदार, त्या क्षणाने मला आतून हलवून टाकलंय. अजून डोळे मिटले की सगळं समोर येते. मला खूप भीती वाटत आहे.
मंदार तिच्या जवळ गेला. तिचे दोन्ही हात हातात घेतले आणि म्हणाला, तू आता सुरक्षित आहे गौरी. काही होऊ दे, मी तुझ्यासोबत आहे. आपल्या बाळासाठी आणि आपल्या प्रेमासाठी तू मजबूत राहिली पाहिजे. गौरीच्या डोळ्यात पाणी आलं. ती हलकेच मंदारच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि म्हणाली, मंदार, तुम्ही माझ्या आयुष्यात आला हेच माझं भाग्य आहे. तुमच्याशिवाय मी काहीच नाही. मंदारने तिचे केस हळुवारपणे हाताने मागे केले आणि तिच्या कपाळावर हलकंच किस घेत म्हणाला, मी वचन देतो गौरी, तुला पुन्हा कधीच अश्रू येऊ देणार नाही. त्यांनी एकमेकांना मिठीत घेतलं. आता तयारी करून घे, मॉम वाट बघत असेल. बाळाची बातमी आपल्याला द्यायची आहे ना, मंदार म्हणाला. गौरीने फक्त स्माईल दिली. तयारी करायला उठली. तिने छान साडी घातली, लगेच चेंज केलं. मंदार आधी बाहेर निघून गेला. गौरी पण तयार होऊन आली. मंदार आणि इंदू पण तयार होऊन आल्या. सरिताने विनायकला ओवाळले. विनायकने सरिताला साडी गिफ्ट दिली. इंदूने पण कैलासला ओवाळले. त्यांनी पण इंदूला गिफ्ट दिले. गौरीने पण मंदारला ओवाळले. मंदारने गौरीला छान मंगळसूत्र मागवले होते, ते दिले. वहिनीला घालून दे, साहिल म्हणाला. मी फोटो काढते, रिद्धी म्हणाली. रिद्धीने खूप फोटो काढले. मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, मंदारकडे बघतात. मंदार, काय सांगायचे आहे? खूप आनंदी दिसत आहे. आम्हाला पण सांग, आम्ही पण आनंदी होऊ, विनायक म्हणाले. आपल्या घरात छोटा मंदार नाही तर छोटी गौरी येणार आहे, मंदार म्हणाला. काय म्हणालास? आजोबा चष्मा काढत विचारतात. तुम्ही आजोबा होणार आहात मॉम, तू आजी होणार आहेस. आजी आजोबा तुम्ही पणजी पणजोबा होणार आहात, मंदार हसतच म्हणाला. मी आता होणार आहे, रिद्धी आनंदात ओरडली आणि गौरीला मिठी मारली. सरिता आणि इंदू गौरीकडे गेल्या. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाल्या, आता काळजी घ्यायची हां, अजून आम्ही सांगू ते ऐकायचं. गौरी फक्त मान हलवते. तिच्या चेहऱ्यावर हलकंच हसू होतं. साहिल पण खुश होता. रिद्धी तर नाचायलाच लागली होती. तिने साहिलचा हात धरला, चल आता तर नाचूया. साहिल पण नाचायला लागला. सगळीकडे आनंदाचा माहोल होता. गौरी, आता काळजी घ्यायची. आमच्यासाठी काही बनवून देऊ नकोस. मी तर आज खूप खुश आहे. सगळ्यांना ओरडून सांगावंसं वाटतंय की मी आजोबा होणार आहे, विनायक म्हणाले. अजून नाही सांगायचं, नजर लागते. 3-4 महिने होऊ दे. विनायक, आधी गौरीची ओटी भरू, मग तू काहीतरी ओरडायचं ते कर, आजी हसतच म्हणाल्या. आजी उठल्या, गौरीजवळ गेल्या. तिच्या कपाळावर प्रेमाने हात फिरत म्हणाल्या, गौरी, तू खूप मोठी दिवाळीचं गिफ्ट दिलंय रे. मी खूप आनंदात आहे. मी पणजी होणार आहे. मी सांगू शकत नाही किती आनंद झालाय मला. असेच आनंदात राहा, पण आता काळजी घ्यायला हवं. सकाळी गार्डनमध्ये थोड्या फेऱ्या मारायचं, सगळं खायचं, रोज दूध प्यायचं. साहिलचं लग्न आहे, मंदार कामात असेल, पण तू तब्येत सांभाळायची. बाळ छान असायला पाहिजे, आजी म्हणाल्या. आजी, तू काळजी करू नको, आपण सगळे मिळून वहिनीची काळजी घेऊ. मंदार कामात असेल तरी रिद्धी वहिनीकडे लक्ष देईल. रखमाताई पण येत आहे ना लवकरच, मग मजा येईल, साहिल म्हणाला. साहिल, तू ताईचं तिकीट केलं ना? इंदू म्हणाल्या. हो, 20 दिवसांचं आहे, त्यांना तिकीट मिळत नव्हतं, साहिल म्हणाला. म्हणजे मुद्दाम उशिरा तिकीट केलं ना तू? इंदू थोड्या रागातच म्हणाल्या. सगळे हसायला लागले, कारण सगळ्यांना माहिती होतं साहिलला त्याची मावशी अजिबात आवडत नाही, म्हणून त्याने मुद्दाम उशिराचं तिकीट केलं होतं. तुमच्या सगळ्यांचं लक्ष गौरीकडे असताना मी पण थोडी मस्ती करू शकतो ना, सगळ्यांनी खटाळपणे म्हणाला. घरात पुन्हा हशा पिकला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर गोड आनंदी झळकत होती. मंदार अशोकचे काम झाले का? रॉकी पण 2 दिवस झाले येत नाही आहे. दिवाळीला पण त्याने विश केलं नाही, आता पण नाही, शांताजी म्हणाला. शांता, कशाला त्याचा विचार करत आहेस? आम्ही आहोत ना. तू इथे छान दिवाळी केली ना, आता आपण मस्त गौरीचे लाड करायचे, आजी म्हणाल्या. तू म्हणतेस आहे ते पण बरोबर आहे. आपली आई लाडू करायची, तेच लाडू आपण गौरीसाठी करू, शांताजी म्हणाल्या. उद्याच सामान घेऊन येते, आपण तिला बनवून देऊ. गौरी, रोज एक लाडू खायचा, सकाळी खायचा असतो. सकाळी गार्डनमध्ये फेऱ्या मारायच्या आणि आपली काळजी घ्यायची, शांताजी म्हणाल्या. हो, गौरी शांतपणे म्हणाली. सगळी माझी किती काळजी करतात. उद्या भाऊबीज आहे, दादाला सांगितलं तर तो पण खुश होईल. मंदारसोबत बोलून घेईल. थोड्या वेळात दादाकडे जाऊन यायला हरकत नाही, पण मला तिकडे राहायला कोणी देणार नाही, गौरी मनातच विचार करत होती. दरम्यान अशोक पोलीस स्टेशनमध्ये गेले. इन्स्पेक्टर, अशोकला पण पकडला आहे कोणी, रॉकीला पण पकडला आहे, कोणी कंप्लेंट केली? अशोक रागातच म्हणाले. तुमच्या मुलाने एका बाईला किडनॅप केलं आहे, एका खोलीत बंद करून ठेवले होते. ती दुसरी तिसरी कोणी नाही, मंदार देशमुखची बायको आहे. त्यांनीच कंप्लेंट केली आहे, इन्स्पेक्टर म्हणाले. अशोक तर हे ऐकून धक्काच झाले. रॉकीने असे कसे केले? तिचे लग्न झाले हे त्याला माहिती नव्हते का? अशोक मनातच विचार करत होते. ते स्टेशनमध्ये येताना रागात आले होते, पण आता त्यांच्या चेहऱ्यावर शॉक उमटला होता. रॉकीला डोकंच नाही आहे, अशोक मनातच विचार करत होते. मी रॉकीला भेटू शकतो का? अशोक म्हणाले. हवालदार, यांना रॉकीकडे घेऊन जा, इन्स्पेक्टर म्हणाले. हवालदार अशोकला रॉकीजवळ घेऊन गेला. डॅड, मी काही नाही केलंय, यांनी मला असंच बंद करून ठेवलंय, रॉकी म्हणाला. अशोकने रागात त्यांना एक जोरदार कानाखाली दिली. मी हे आधीच केलं असतं तर आज हा दिवस आला नसता. तुला लाज नाही वाटत का? गौरी तुझी वहिनी आहे, तुझ्यापेक्षा वयाने मोठी आहे. घरातील सन्मानाची आई हे समजलं तरी ती तुझ्या चेहऱ्यावर पण पाहणार नाही.
तुझ्या वयाच्या मुली नव्हत्या का तुला? गौरीला किडनॅप करून काय मिळणार होतं तुला? तिच्या मनात मंदार आहे, अशोक रागातच म्हणाले. डॅड, मला ती खूप आवडते. मला तिच्यासोबत लग्न करायचं होतं, म्हणून मी तिला किडनॅप करून आणलं. पण मंदार आणि साहिलने माझा फार्म हाऊस शोधून काढला आणि मला पोलिसांच्या हवाली केलं, रॉकी म्हणाला. मी वकिलांशी बोलून घेतो, पण घरी आल्यावर तू कुठेतरी दूर निघून जा, अशोक थंड ठाम आवाजात म्हणाले. ठीक आहे डॅड, रॉकी शांतपणे म्हणाला. तुमचा वेळ झाला, हवालदार म्हणाला. अशोकने एक शेवटचा कटाक्ष आणि निशब्द तिथून बाहेर पडले. अशोक घरी आले. ते थेट त्यांच्या रूममध्ये गेले. चेहऱ्यावर थकवा आणि राग दोन्ही होते. थोडा वेळ शांत बसल्यानंतर त्यांनी वकिलांना कॉल केला. रॉकीने जे काही केलं ते सगळं सांगितलं आहे, पण त्यांना लवकर सोडायचं आहे, अशोक थकलेल्या आवाजात म्हणाले. आपण सकाळीच त्यांना सोडून आणू. मी आत्ताच सर्व कागद तयार करतो, वकील शांतपणे म्हणाला. बरं, लवकर कर, अशोकने सांगितलं आणि कॉल कट केला. ते खुर्चीवर बसलेच विचारात हरवले. डोळ्यासमोर रॉकीचा चेहरा आणि इन्स्पेक्टरचे शब्द फिरत होते. दरम्यान गौरी आणि मंदार रूममध्ये शांत वातावरण होतं. गौरी झोपली होती. मंदारने हळूच तिच्या केसांवर हात फिरवला. गौरी उठ, चल ज्यूस घे, तो हलक्या आवाजात म्हणाला. गौरीने डोळे उघडले. थोडी थकलेली दिसत होती. ती उठली, फ्रेश झाली आणि मंदारने तिला ज्यूस दिला. बरं वाटतंय आता? मंदारने विचारत तिच्याकडे प्रेमाने पाहत होता. हो, थोडं बरं वाटतंय, गौरी हलकंच म्हणाली. तिच्या डोळ्यात शांत समाधान होतं, जणू काही नवीन आयुष्याची पहिली चाहूलच तिला जाणवली होती. मंदार गौरीला बाहेर घेऊन जातो तेव्हा सगळे गप्पा मारत बसलेले असतात. आजीने लाडूचं सामान मागवून घेतलं होतं. लाडू तयार होतच आजीने गौरीला खायला दिला. गौरीने थोडा खाल्ला आणि हसत म्हणाली, आजी, लाडू खूप छान आहे, मला खूप आवडला. मंदारने थोडा लाडू घेतला, त्याला देखील आवडला. आजी, खरंच खूप छान बनवले आहेत, मंदार म्हणाला. सगळ्यांनी खा, मी अजून बनवते, आजी म्हणाल्या. मी पण खाईल, साहिल म्हणाला. हो, तू पण खा, आजी म्हणाल्या. आता जेवण करून घ्या आणि गौरी तू लवकर जेवून घे, मग थोडी विश्रांती घे, झोपायचं लवकर, सरिता म्हणाला. सगळे जेवायला बसले. गप्पा, हसत आणि कुटुंबाची ऊब या सगळ्यांनी मस्त जेवण केले. पुढील भागात शांताजीला रॉकीबद्दल समजेल का? अशोक रॉकीला सोडवतील का? गौरी किरणला सांगणार का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा मन माझे तुझे झाले सीझन 2 भाग 31. कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.